जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सोळा जून इसवी सन सोळाशे एकोणसाठ आदिलशहाने अफजल खान कान्होजी जेधे यास फरमान पाठविले. प्रत्यक्ष आदिलशहाने कान्होजीराव नाईक जेधे यास फरमान पाठविले. महाराजांचा निर्मळ फडशी पाडण्याची आज्ञा आदिलशहाने दिली असल्याचे स्पष्टच दिसते. या सर्व साधनांच्या आधाराने अफजल खानाच्या मनात कपट होते व त्याने महाराजांना कपटाने फसवून कैद करावे किंवा ठार मारावे असा स्पष्ट आदेश आदिलशहाने दिलेला होता असे ठामपणे म्हणता येते. अफजल खानाने शिऱ्याचा कुस्तुरी रंग याला यापूर्वी असेच कपटाने भेटीचे वेळ वचन बदलवून ठार मारले होते. राजे शहाजी राजे यांचा तो कट्टर द्वेष्टा होता. महाराजांचे वडील बंधुराजे संभाजीराजे यांनाही अफजल खानानेच कनकगिरीच्या वेढ्यात असेच विश्वासघाताने ठार मारले होते. तेव्हा अफजल खानाचा उद्देश, त्याचे पूर्वचरित्र व आदिलशाहीचा हुकूम हे सारे ध्यानात घेतले तर अफजल खानाच्या हालचाली महाराजांना ठार मारण्यासाठी सुरू होत्या. सोळा जून इसवी सन सोळाशे सहासष्ट महाराजांचा औरंगजेब बादशहास विनंती अर्ज. कोंडी कशी फोडावी याचा महाराज रात्रंदिवस विचार करीत होते. महाराजांनी औरंगजेब बादशहाला पुन्हा एक अर्ज केला. त्यात म्हटले होते की मी फकीर होण्याचे ठरविले असून मला बनारसला जाण्याची मिळावी. औरंगजेब बादशहाने कळविले, फारच चांगले, महाराजांनी फकीर होऊन प्रयागच्या किल्ल्यास राहावे. बहादूर खान तिथला सुभेदार आहे, तो महाराजांवर लक्ष ठेवेल. प्रयागचा किल्ला राजकीय कैद्यांना ठेवण्यासाठी कुख्यात होता. अर्थात महाराजांना हे मजूर नव्हते, त्यामुळे प्रश्न कायमचा राहिला. सोळा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर इंग्रजांचा प्रतिनिधी वकील मुत्सुद्दी हेन्री ॲक्झेडन किल्ले रायगड सोडून मुंबईत पोहोचला. बारा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर इंग्रजांचा प्रतिनिधी वकील मुत्सुद्दी हेन्री ॲक्झेडनच्या करारावर प्रधानांच्या सह्या होऊन शिक्कामोर्तब झाले. झालेल्या तहावर महाराजांनी ताबडतोब सही करावी असे टुमणे ॲक्झेडनने राज्याभिषेकाच्या आधीपासूनच निराजी मार्फत लावले होते, पण महाराजांनी त्याची मुळीच दखल घेतली नाही. राज्याभिषेकानंतरही चार चार दिवस पर्यंत महाराजांनी ॲक्झेडनला ताटकळत ठेवले. अखेर अकरा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर करारावर महाराजांची सही झाली व बारा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर प्रधानांच्या सह्या होऊन करारावर शिक्कामोर्तब झाले व दुसऱ्या दिवशी हेन्री ॲक्झेडन किल्ले रायगड सोडून निघाला.
सोळा जून इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर छत्रपती शिवाजी राजेंची स्वतःवर कृपा कृपादृष्टी व्हावी म्हणून इंग्रजांनी थॉमस निकल्स या इंग्रज अधिकाऱ्याला योग्य त्या सूचना व सोबत मोठा नजराणा देऊन मुंबईहून हिंदवी स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगडवर रवाना केले. थॉमस निकल्स नावाचा इंग्रज वकील शिवछत्रपतींशी तहाची बोलणी करण्यासाठी एकोणीस मे सोळाशे त्र्याहत्तर रोजी मुंबईहून रायगडाकडे आला. काही दिवसातच छत्रपती शिवरायांशी तहाची बोलणी करून व संमती मिळवून दिनांक सोळा जून रोजी मुंबईला परत आला. सोळा जून इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांनी सरसेनापती नेताजी पालकर व हिरोजी फर्जंद यांना शहाजादा अकबराच्या भेटीस नजराणा घेऊन पाठविले. शहाजादा अकबरास भेटण्याच्या निर्णयास अनुसरून छत्रपती संभाजी महाराजांच्या तर्फे सरसेनापती नेताजी पालकर व हिरोजी फर्जंद यांना छत्रपती संभाजी महाराजांनी नजराणा घेऊन अकबराच्या भेटीस पाठवले. सोळा जून इसवी सन सोळाशे पंच्याण्णव इज्जत बेग तोफखान्याचा दारोगा याला उदगीर व कंधार येथे किल्लेदार म्हणून नेमण्यात आले. बादशहांनी शहाजादा बदोरबख्ख याला आंब्याच्या सहा करड्या पाठविल्या. तसेच शहाजादा मुअज्जम, गियाजुद्दीन बहादूर, जुल्फिकारखान बहादूर व विजापूर कर्नाटकचा फौजदार कामिस खान यांना आंबे पाठविण्यात आले. बादशहांना कळविण्यात आले की गनिमाच्या फौजेने मानवत, अबड व वाशिम या भागात धुमाकूळ घातला आहे. बादशहांनी आज्ञा केली की अलीमर्द खान वहाडचा सुभेदार याचकडे अलीकुली बेग गुर्जबदार याला पाठविले आणि अलीमर्द खानाने जागेवर जाऊन गनिमांचे पारिपत्य करावे अशा अर्थाचे हुकूम पाठवावे. बिलरस खान यास मताबर खानच्या फौजेतून हुजुरात बोलावून घेण्यात आले. हेरकार हेरकार्यांच्या तोंडून कळले की बेडरांनी गुलबर्गा भागात उच्छाद मांडला आहे आणि आसपासची खेडी लुटली आहेत. आग्राला अठरा मे सोळाशे पंच्याण्णव रोजी पोहोचून आपण सुभेदारीची काम सांभाळू लागलो अशा अर्थाची मुख्तर खानाची अर्जी आली.